माझ सोलापूर न्यूज मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत उठायला तुमचा व्हिडिओ चालू आहे इकडं इकडे लेडीज सीटे उठवा नाहीतर पोलीस स्टेशनला गाडी घ्या सर हा चला चौकीला घ्या हा घ्या व्हिडिओ आहे माझ्याकडे नाही नाही घ्या घ्या ज्याला उतरायचं त्याने उतरू द्या तिकडे द्याच त्या मला इथं बसायचं म्हणून तुम्हाला उठवलंय मी गाडी चौकीला घ्या नाही नाही चौकीला इथल्या जवळ कुठली इथे घ्या नंतर दात काढा जेडीसी तेवर उठत तोंड करून म्हणतोय मी नाही उठणार अरे तुरे करायचं नाही म्हणजे तुम्ही शाळेत बसलेत तू जास्त शान आहे का तू जास्त शान आहे तू जास्त शहाणा आहे का बोलायची पद्धत आहे का तुला आहे का पहिली तू काय म्हटला वर्तन करू नको तू नको शंभर करू काय म्हटला वर्तन करून आता आता म्हटला वर्तन करून मी नाही उठणार जा काय करायचं ते कर म्हटला आहे याच्यात काय बरोबर बोलला काय असू दे म्हणून त्या नंतर घालून बस ना बांगड्या घालून बसना बांगड्या घालून ना तुला एवढे हाऊस येतात लेडीज सीटवर बसायची देऊ का तुला साडी ओंडी देऊ का तुला तुला कमी पडलंय वाटत म्हणून असा बसलाय गाडी पोलीस स्टेशनला घ्या पुढच्या चौकीला घ्या घरचे दिसत नाही वाटत सांगत घरी आई बहीण दिसत नाही तुला दिसत हा म्हणून तर असं म्हणून तर आम्ही असं भावांच्या सीट वर बसत नाही आहे त्या ह्याला तुझ्या दम नाही उठवायचा माझ्यात दाम आहे म्हणून तुला उठवते मी लेडीज सीट वर मग

शांतपणा करू नको इथं जागा खाली तिथं जागा खाली म्हणजे शांतपणा करू नको तू शांतपणा शांतपणा करू नको तू तू चुकीच्या सीटवर वर बसलाय मग मग तू चुकीच्या सीटवर बसलाय दोन मिनिटाच्या तू चुकीच्या सीट वर बसलाय

माझं सोलापूर न्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका